फेशियल पाल्सी आणि खुब्याचं दुखणं किंवा हिप रिप्लेसमेंट काही संबंध वाटतो का? कुठे फेशियल पाल्सी, कुठे हिप जॉईंट, कुठे हिप रिप्लेसमेंट? पण मी आज हे का बोलते आहे हे आजच्या व्हिडिओत तुम्हाला लक्षात येईल की स्टिरॉईड हे औषध शाप आहे का वरदान? नमस्कार, मी आहे dr priyanka bhandagey आणि आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनल लीड फिजिओमध्ये. पेशंट सांगतो, मॅडम हिप रिप्लेसमेंट झालेलं आहे तर फिजिओथेरपी ट्रीटमेंट करणार का किंवा यासाठी फिजिओथेरपी ट्रीटमेंट आहे का? आणि जेव्हा वय विचारलं जातं, कोणाचं वीस वर्ष, कोणाचं पंचवीस, कोणाचं तीस वर्ष, आणि हे ऐकताच खूप शॉकिंग पण वाटतं, कारण ह्या वयात हिप रिप्लेसमेंट करायची गरज काय पडली? आणि तेव्हा मी एकच प्रश्न विचारते, तुम्ही कुठल्या आजारासाठी स्टिरॉइड्स घेतले होते का? तेव्हा पेशंट हळूच बोलतो, हो, गेले पाच वर्षापूर्वी मला फेशियल पाल्सी झाली होती आणि मी तीन महिने, सहा महिने, वर्षभर स्टिरॉइड खाल्ले आणि त्याच्या बदल्यात गिफ्ट काय मिळालं तर एव्हीएन, म्हणजेच आपल्या खुब्याचा जो जॉईंट असतो, हिप जॉईंट, त्याचा नर्व सप्लाय, ब्लड सप्लाय पूर्णपणे डॅमेज होतो. साध्या भाषेत सांगायचं तर हाड जॉईंट सडायला लागतं आणि जेव्हा जॉईंट सडायला लागतो मग काय येतं पुढं सांगितलं जातं, जॉईंट बदला, हिप रिप्लेसमेंट करा. तर हे सगळं कशामुळे होत आहे? जेव्हा आपल्याला योग्य माहिती जर नसेल आणि योग्य मार्गदर्शन जर कोणी दिलं नाही तर एका कंडिशनमुळे दुसरी कंडिशन, दुसऱ्या कंडिशनमुळे तिसरी कंडिशन, आणि ह्या डॉक्टरच्या ट्रीटमेंटच्या चक्रव्यूहमध्ये पेशंट हा पूर्णपणे छानपणे अडकून जातो. पण मला अजून एक सांगायचं आहे, खूपदा पेशंट मला फोन करून हे पण विचारतात किंवा मॅसेज यूट्यूबचा असू द्या किंवा डायरेक्टली कॉल करून पण विचारतात, मॅडम मला फेशियल पाल्सी आहे, मी तर मशीन पण घेतलं, एक्सरसाइज पण केला, फरक नाही आला आहे, किंवा तुम्ही सांगतात एक्सरसाइज करा, अच्छा ही ट्रीटमेंट आहे, औषधं गोळ्या नाही का, काहीतरी औषधं द्या ना आम्हाला. सो जसं एका हाताने टाळी वाजत नाही त्याच पद्धतीने खूप सारे पेशंट्स जे असतात त्यांना औषधच पाहिजे असतात. त्याचप्रमाणे मग जर तुम्ही औषधच मागणार असाल तर औषधं देणारे पण डॉक्टर आहेत. त्यामुळे जे आहे आपल्याला स्वतःला ती रिस्पॉन्सिबिलिटी पण तेवढी घेणं गरजेचं आहे की बाबा खरंच औषधं घेऊन मी बरा होऊ शकतो का, की औषधांमुळे फक्त सिमटम्स म्हणजेच बेसिकली जे लक्षणं आहेत आजाराची ती फक्त काही काळापुरती दाबली जातात हे तर खूप महत्त्वाचं आहे समजणं. साध्या पेनकिलर्सने सुद्धा आपल्या हार्ट, किडनी, लिव्हरला डॅमेज हा पोहोचतो, तर मग स्टिरॉइड्स ही तर सगळ्यात हेवी मेडिसिन्स आहेत जी डायरेक्टली तुमची इम्युनिटी सिस्टम पूर्णपणे डॅमेज करते, त्याचप्रमाणे जॉईंट्सचा ब्लड सप्लाय डॅमेज करते. आणि करोनामध्ये तर आपण बघितलंच असणार आहे, खूप लोकांनी करोनामध्ये स्टिरॉइड्स ही त्यांना ॲडवाईस केली गेली, घेतली, त्यामुळे नवीन टर्म सांगितली गेली की बोनडेथ बोनडेथ. पण ॲक्च्युली सांगायचं तर स्टिरॉइडचा सगळ्यात महत्त्वाचा आणि कॉमन कॉम्प्लिकेशन्स जे एव्हियन होतो, नेक्रोसिस होतो किंवा जॉईंट पूर्णपणे डॅमेज म्हणजेच डेथ होते, ही काही नवीन कंडिशन नाही आहे. फरक एवढाच होता, तो पॅन्डेमिक होता, म्हणजेच बेसिकली हा स एक आपण म्हणतो ना साथ होती आणि हजारो लोक सफर झाल्यामुळे हजारो लोकांचे हे जे प्रॉब्लेम्स एकाच वेळेस बाहेर आल्यामुळे आपल्याला हे इझिली कळालं. बट फॅक्ट ही आहे, स्टिरॉइड आणि स्टिरॉइडचे साईड इफेक्ट पहिल्यापासूनच होते आणि पुढेही राहणार आहे. आणि म्हणूनच मी बोलले हा स्टिरॉइड हा एक मेडिसिन किंवा हे औषध हे खरंच वरदान आहे का शाप आहे. आणि त्यामुळे स्टिरॉइड जर बघितलं, वरदान फक्त आणि फक्त काहीच काळासाठी, म्हणजेच एक्झॅक्टली तुम्हाला जर फेशियल पाल्सी झाली, जर आज फेशियल पाल्सी जर झाली तर विदिन ट्वेंटी फोर आवर्स, चोवीस तासाच्या आत जर तुम्ही स्टिरॉइडचा परफेक्ट डोस जर घेतला तर तुमचं इन्फ्लमेशन आणि स्वेलिंग जी आहे ती कमी करायला ते स्टिरॉइड मदत करणार. म्हणजेच काय, त्याचा फायदा होईल, साईड इफेक्ट तर होणारच आहेत, कारण कुठल्याही मेडिसिनला असं नाही आहे की तुम्ही घेतलं त्याचा फायदा झाला, दोन्ही मिळणार, म्हणजे इफेक्टसोबत तुम्हाला फायदा होतो आहे, at the same time side effect पण तुम्हाला गिफ्टमध्ये मिळणारच आहे. बट जर हीच फेशियल पाल्सी अठ्ठेचाळीस तासानंतर जर तुम्ही स्टिरॉइड घेतलं, तीन दिवसानंतर घेतलं, दहा दिवसानंतर घेतला आणि जर ही कंटिन्यू जेवढा वेळ वाढत जाणार आणि त्यानंतर जर तुम्ही स्टिरॉइड घेणार तर इफेक्ट जो आहे पर्सेंटेज वाईज ड्रास्टिकली कमी होत जातो, मात्र साईड इफेक्ट तेवढ्याच लेवलवर मेंटेन किंवा वाढतच जाणार आणि त्याची सिव्हॅरिटी जास्त होणार. आणि म्हणून खूप लोक स्टिरॉइड घेऊन सुद्धा त्यांना फायदा तर होत नाही, मात्र हिप रिप्लेसमेंट, इम्युनिटी डाऊन होते किंवा दुसरे आजार सुरू होतात. याचं कारण एकच आहे, तिथे हीच मेडिसिन शाप म्हणून काम करते. आणि म्हणूनच जे आहे स्टिरॉइड विदिन थ्री डेजच्या आत जर तुम्ही घेत असाल तरच तुम्हाला ते मॅक्झिमम बेनिफिट देतात, जास्तीत जास्त एका आठवड्याच्या आत. त्याच्या पुढे स्टिरॉइड घेणं हे ॲक्च्युली चूकच आहे, तुम्हाला तिथं रिझल्ट तर मिळणारच नाही आहे, कंडिशन facial palsy नीट रिकवर होणार नाही आहे, बट डेफिनेटली बोन जॉईंट्स खराब होण्याची शक्यता ही तेवढीच प्रबळ होत जाते. आणि म्हणून शक्यतो मेडिसिन्सपासून फेशियल पाल्सीच्या कंडिशनमध्ये दूरच राहा.
ज्या लोकांना ऑलरेडी आत्ताच झाली आहे आणि लगेच तुम्ही एका आठवड्यात जर मेडिसिन, आणि म्हणून मी पहिल्याही व्हिडिओत बोलले, जितके औषधं दिले तेवढेच घ्या, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायला जाऊ नका. फिजिओथेरपी ट्रीटमेंट ही ॲक्च्युली मुवमेंट ट्रीटमेंट आहे, ठीक आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला एक उदाहरण अजून देते. आपण कुठलेही औषध घेतात, आता तुम्ही स्टिरॉइड असू दे, कुठलेही मेडिसिन जेव्हा खातात, गोळी जेव्हा पोटात जाते, तुम्ही गोळीला गाईड करता का की पोटात जा, गट्समध्ये जा, केमिकल रिलीज कर, माझं पेन कमी कर, माझं इन्फ्लमेशन कमी कर, माझं दुखणं कमी कर? का नाही? कारण शरीर तुमचं आतून बॉडीला कंट्रोल करतं आणि शरीर जे आहे पूर्ण तुमचं डॉक्टरचं काम करतो आहे. बट सेम टाईम जेव्हा तुम्हाला आता एक्सरसाइज करायची आहे तर एक्सरसाइज तुम्हालाच करावी लागणार आहे. जर तुम्ही मुवमेंट नाही केली तर तुमची रिकव्हरी नाही होणार आणि जर तुम्ही रि मुवमेंट केली तर तुमची रिकव्हरी होणार. एवढं सिंपल साधं गणित आहे. आणि म्हणून फिजिओथेरपी ट्रीटमेंट खूप वेळा मी बघितलंय, पेशंट लोक म्हणतात औषधं गोळ्या द्या ना. तर ज्या लोकांना मुवमेंट करण्याचा कंटाळा आहे किंवा ज्या लोकांना एक्सरसाइज नाही करू वाटत आहेत त्यांना मी हे नाही म्हणणार की तुम्ही मे मेडिसिन्स घ्या, बट ॲक्च्युली मेडिसिन्सला साईड इफेक्ट आहेत. बट जेव्हा तुम्ही प्रॉपर एक्सरसाइज करतात, एक्सरसाइजला लिमिटेशन्स नाही आहेत, साईड इफेक्ट नाही आहेत. येस, ते कशा पद्धतीने केले पाहिजे, कोणत्या वेने केले पाहिजे, किती डोसेजमध्ये केले पाहिजे, तरच तुम्हाला इफेक्टिव्ह रिझल्ट पण मिळू शकतो. आणि म्हणून जे आहे प्लीज मेडिसिन्सचा आग्रह धरू नका. किंवा जेव्हा फेशियल पाल्सी असेल तर याच्यासाठी अजून काही औषधं गोळ्या घेऊ का? तर जर आपले हाडं लाँग टर्म हेल्दी ठेवायचे असतील आणि ओरिजिनल हाडंच आपल्या शरीरात जर ठेवायचे असतील तर रामराम करा औषधांना, तरच तुम्ही हेल्दी पण राहू शकणार. आणि फेशियल पाल्सीसाठी तर योग्य ट्रीटमेंट फक्त राईट वे अप्रोच जो फिजिओथेरपी ट्रीटमेंट आहे, ज्यामध्ये आधी I G stimulation घेतलं पाहिजे three hundred to one milli seconds, मग नंतर फॅराडिक स्टिम्युलेशन गेलं पाहिजे, मग नंतर एक्सरसाइज केल्या पाहिजे. आणि ह्या स्टेप बाय स्टेप अप्रोचने जर तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट घेतलं तर तुमची बेल्स पाल्सी, फेशियल पाल्सी, चेहऱ्याचा लकवा पूर्णपणे बरा होऊ शकतो, औषधांनी नाही. आणि म्हणून स्टिरॉइडसारख्या घातक औषधांपासून स्वतःला वाचवायचं असेल तर फक्त योग्य वेळेतच ते घेणं गरजेचं आहे, नंतर त्याचा अट्टहास करू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल लीड फिजिओला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.